MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सर्वसामान्य रुग्णांचा आधार, डॉक्टर श्रद्धा जवंजाळ. शिवसेना जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिराचं आयोजन. श्री क्षेत्र संगोबा येथील आरोग्य शिबिरात दोन हजार सहाशे रुग्णांची तपासणी. महाराष्ट्रातील सर्वसामान्य कुटुंबातील रुग्णांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कार्यालय वैद्यकीय उपचारासाठी आधारवड ठरत असून वाढदिवसाच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रात दोन हजार पंचवीस हिरक आरोग्य वर्ष साजरे करून महाराष्ट्राची कोट्यवधी रुग्णांना मोफत उपचार केले जाणार आहे. ही संकल्पना अभिमानास्पद आहे, असं मत डॉक्टर श्रद्धा जवंजाळ यांनी व्यक्त केले. महाशिवरात्रीच्या निमित्तानं श्री क्षेत्र संगोबा इथं होणाऱ्या यात्रेत लाखो शिवभक्त सहभागी होतात. या यात्रेतच मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल करमाळाच्या वतीनं मोफत आरोग्य शिबिर व मोफत औषध वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर दोन दिवस चालणार असून आज तब्बल दोन हजार सहाशे रुग्णांची तपासणी करून लाखो रुपयांची औषधं मोफत वाटण्यात आली. या शिबिरात गरुड कॅन्सर हॉस्पिटल अहमदनगर, गांधी फाउंडेशन कराड येथील नेत्र चिकित्सालय, सुविधा हॉस्पिटल बार्शी, तालुका वैद्यकीय अधिकारी कार्यालय करमाळा, जिल्हा वैद्यकीय अधिकारी सोलापूर आदी जवळपास सात नामांकित हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी केली. या शिबिराचं उद्घाटन तहसीलदार शिल्पाताई ठोकळे यांनी केले. या शिबिरासाठी शिवसेनेचे तालुका प्रमुख डॉक्टर गौतम रोडे, गुळसडी येथील उद्योजक अजिंक्य पाटील, शहर प्रमुख संजय शीलवंत, वैद्यकीय कक्ष प्रमुख दीपक पाटणे, ओबीसी आणि आघाडीचे तालुका अध्यक्ष अंकुशराव जाधव, युवा सेनेचे उपजिल्हाप्रमुख चंद्रकांत राखुंडे, रंभापूर शाखा प्रमुख निलेश चव्हाण, जेऊर शाखा प्रमुख संजय जगताप, पोथरचे सरपंच अंकुश शिंदे, आजीनाथ वस्ताद कोळेकर, गंगूबाई शिंदे नर्सिंग कॉलेजचे प्रिन्सिपल सोमनाथ जाधव, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष राजेंद्र बारकुंड, कोळगाव शाखा प्रमुख नागेश शेंडगे आदी जण उपस्थित होते. मातोश्री गंगूबाई हॉस्पि संभाजी शिंदे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर ओंकार उघडे यांनी उपस्थितांचं स्वागत करून करमाळा तालुक्यातील सर्वसामान्य गोरगरीब जनतेला अल्पदरात सर्व प्रकारची सेवा देणार व सर्व प्रकारचं शस्त्रक्रिया अल्पदरात करणार असल्याचा विश्वास दिला. यावेळी बोलताना शिवसेना जिल्हाप्रमुख महेश चिवटे म्हणाले की पुढील काळात करमाळा तालुक्यातील होणाऱ्या प्रत्येक जत्रेमध्ये, यात्रामध्ये अशा प्रकारच्या शिबिराचं आयोजन शिवसेनेच्या माध्यमातून करून एकनाथ शिंदे यांची रुक्मिणी सेवा प्रत्येक घराघरात करमाळा तालुक्यात पोहोचवणार असल्याचं सांगितलंय. यावेळी शिल्पाताई ठोकळे म्हणाल्या की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे ओ एस डी मंगेश चिवटे यांच्या माध्यमातून करमाळा तालुक्यातील जनतेला रुग्णसेवा मिळत आहे.
मुंबईत राहून सुद्धा ते करमाळा तालुक्यातील जनतेची काळजी करतात, ही गोष्ट कौतुकास्पद असल्याचं सांगितलंय. गांधी चॅरिटेबल ट्रस्ट कराड यांच्या वतीनं नेत्र तपासणी करून मोफत चष्मे वाटप करण्यात आले. ज्यांच्यावर डोळ्याची शस्त्रक्रिया करायची आहे त्यांना मोफत शस्त्रक्रिया करून दिली जाणार आहे. लेन्सही मोफत दिले जाणार आहेत. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी Kamladevi blood bank, Gangubai Shinde nursing college, Gangubai Shinde multispeciality hospital, Shrikant Shinde dialysis centre या संस्थेचे कर्मचारी वर्ग परिश्रम घेत आहेत.
कर्तव्यदक्ष तहसीलदार ठोकरे मॅडम, जवळजवळ मॅडम, सर्व डॉक्टर टीम व सरपंच, उपसरपंच आणि या शिबिराचे आयोजक आदरणीय सोलापूर जिल्हा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेशदादा चिवटे साहेब, आज अतिशय महाशिवरात्रीच्या निमित्तानं हे आरोग्य शिबिर ठेवलं आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आज तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये हे अशी शिबिर होत आहेत. गेल्या वर्षी मॅडम आमच्या चिखलठाणमध्ये महेशदादांच्या नेतृत्वात शिबिर ठेवून चौदाशे लोकांची तपासणी केली होती, सातशे लोकांना मोफत चष्मे दिले होते आणि सातशे लोकांना गोळ्या औषध दिले होते. आणि त्याचा एवढा परिणाम झाला की त्यांच्या लोकांची मागणी आहे की आता सुद्धा आपण महेशदादाच्या माध्यमातून आज सर्वसामान्य माणसाला दवाखाना परवडत नाही, परंतु आज लाखो रुपयाची गोळ्या औषध असतील, चष्मे असतील, हे महेशदादाच्या माध्यमातून हे सेवा केली जाते. ही सेवा अतिशय महत्वाची आहे की अशी सेवा आपण महेशदादा यांच्या माध्यमातून करतोय. आणि आपले मंगेशदादा चिवटे हे उपमुख्यमंत्र्यांचे ओएडी असून त्यांच्या माध्यमातून गोरगरीब सर्वसामान्य जनतेच्या मुलं असतील, मोठे माणसं असतील, शस्त्रक्रिया असतील, सर्व लोकांना अतिशय मोठी मदत झाली आहे. म्हणून मी करमाळा तालुक्याच्या वतीने, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या वतीने आपलं चिवटे बंधूंचं, मंगेशदादा असतील, महेशदादा असतील, यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. व राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून लाखो लोकांना आज पूर्व जन्म निर्माण झालेला आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा या चिवटे साहेब यांच्या बंधूंचं आणि आपण अशीच आपण सेवा सर्वात सर्वसामान्य जनतेची करावी असे मी सर्वसामान्य जनतेच्या वतीने करतो. व पुन्हा एकदा या मोठ्या आरोग्य शिबिरात सर्वांना, सर्व डॉक्टर असतील, सर्व टीम असतील, यांच्या मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो व महाशिवरात्रीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मी पहिल्यांदा महाशिवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या आपल्या या ठिकाणी आपल्या तालुक्याच्या तहसीलदार सन्माननीय शिल्पाताई ठोकळे आपल्या कार्यक्रमाला उद्घाटनाला आले आणि शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात परिचित असलेल्या स्तनाचा कॅन्सर या रोगावर जनजागृती करून सर्व महिलांना मोफत त्याचे लस देणारे व एखाद्याला जर आजार झाला असेल तर त्याच्यावर ऑपरेशन सेवा उपलब्ध करून देणाऱ्या या सामाजिक कार्यकर्ते म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत त्याच्या डॉक्टर श्रद्धा जवंजाळ ताई या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. मी त्यांचंही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. स्त्रीरोग तज्ज्ञ इथे येणाऱ्या महिलांची सर्व तपासणी करण्यासाठी आलेले डॉक्टर माळवणकर मॅडम यांचंही मी मनापासून स्वागत करतो. आणि या ठिकाणी विशेषतः गांधी फाउंडेशन कराड येथून त्यांचे डॉक्टरांची दहा डॉक्टरांची टीम आलेली आहे. ते या भागातील सर्व डोळ्यांचे ज्यांना आजार आहेत त्या डोळ्यांच्या आजाराची तपासणी करून या ठिकाणी औषधं दिली जातील, चष्मा दिला जाईल. चष्मे आज थोडेच आहेत, त्यांचे नंबर घेऊन काहीतरी आपण व्यवस्था करू. आणि कुणाला मोतीबिंदू असेल किंवा त्या डोळ्याचे ऑपरेशन करायचे असेल तर त्याची यादी बनवून त्या रुग्णांना इथून कराडला नेणे, त्यांचं ऑपरेशन करून त्यांना परत करमाळ्याला आणून सोडणे, इथून येण्यापासून त्याच्या जेवणा खाण्यासहित सर्व खर्च हे गांधी ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी करण्यात येणार आहे. याचाही लाभ सगळ्या रुग्णांनी घ्यावा. त्याचबरोबर या ठिकाणी सुविधा हॉस्पिटल या ठिकाणी नगरहून आलेले आनंद ऋषी हॉस्पिटल, नगरचं प्रसिद्ध आनंद ऋषी हॉस्पिटल, तिथं सुद्धा मोफत हृदयाच्या शस्त्रक्रिया केल्या जातात. त्याची डॉक्टर इथं आलेले आहेत, सगळ्या हृदयाची तपासणी इथे केली जातील. आणि त्याला एखाद्याला हृदय शस्त्रक्रिया करायची असेल किंवा अँजिओप्लास्टी करायची असेल तर ती सुद्धा त्याला फ्रीमध्ये या ठिकाणी नगरला आनंद ऋषी हॉस्पिटलमधून या ठिकाणी करून दिली जाईल. या ठिकाणी खऱ्या अर्थानं आरोग्याच्या संदर्भात एखादी आरोग्याची समस्या जर आपल्या घरात निर्माण झाली तर संपूर्ण ते कुटुंब उद्ध्वस्त होतं आणि त्याला एकदम लाख दोन लाख खर्चाला कुठं आणायचे या त्याला सर्व कुटुंबातले सर्व सदस्य अडचणीत येतात, मानसिक त्रासात येतात.
विद्यार्थ्याला पाणी नाही प्यायला, पाणी पाहिजे म्हणते ना प्यायला.
याला पर्याय म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रात आरोग्य चळवळ उभा केली असून सर्वसामान्यातील गोरगरीब माणूस सुद्धा उपचारापासून वंचित राहिला नाही पाहिजे, त्याला आरोग्याची सेवा मिळाली पाहिजे, यासाठी त्यांनी उपक्रम राबवलाय. या उपक्रमासाठी करमाळ्यातले उपजिल्हा रुग्णालयातले जे आपलं सरकारी रुग्णालय तिथले सुद्धा सर्व डॉक्टर उपस्थित आहेत. या ठिकाणी जिल्हा आरोग्य अधिकारी सुद्धा दुपारने येणार आहेत, जेणेकरून आपल्या तालुक्यातील सगळ्या लोकांना सेवा देण्यासाठी सोय केलेली आहे. आणि त्याच पद्धतीने आपण करमाळा तालुक्यातील जनतेला मोफत आणि कमी दरात उपचार व्हावेत म्हणून करमाळ्यात आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आईच्या नावाने Matoshree Gangubai Shinde hospital multi speciality हॉस्पिटलची उभारणी केलेली आहे. त्या ठिकाणी रुग्णाची सुद्धा शंभर रुपये तपासणी करून इंजेक्शन गोळ्या दिल्या जातात. परत सात दिवस जरी तपासायला आला त्या ठिकाणी कुठली फी घेतली जात नाही. सलाईन असेल किंवा काही असेल लागायचं असेल तर आपण गेलो तर हजार दोन हजार रुपये खर्च येतो, पण हे सर्वसामान्य माणसाला किंवा रोजंदारीने जाणाऱ्या माणसाला हे शक्य नसतं, तर त्याला सुद्धा हे सेवा उपलब्ध करून देण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेले आहे. आणि आदरणीय आपले जे भूमिपुत्र असलेले डॉक्टर
Omkar Ugade M B B S doctor असून ते चोवीस तास सेवा ही आपल्या ग्रामीण भागातील रुग्णांना देण्यासाठी करमाळ्याच्या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या सर्व प्रकारातून आपण पर्यायातून जेणेकरून करमाळा तालुक्यातील सर्वसामान्य लोकांना सर्व प्रकारची आरोग्य सेवा मिळवून देण्यासाठी आपण या ठिकाणी काम करणार आहोत. आज या ठिकाणी वृद्ध असतील, त्यांच्या गुडघ्या दुखत असतील, त्यांना सुद्धा गोळ्या मोफत आहेत, डायबिटीसच्या गोळ्या मोफत आहेत. त्या सर्व प्रकारच्या जवळपास तीस ते पस्तीस लाख रुपयाची औषधं या ठिकाणी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी पाठवून दिलेले गुडघ्याच्या क्रीम असतील, डोळ्याच्या क्रीम असतील किंवा व्हिटॅमिनच्या गोळ्या असतील, सर्व प्रकारची औषधं या ठिकाणी आहेत. जवळपास तीस ते चाळीस डॉक्टर आज आणि उद्या या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. रुग्णांची तपासणी करून त्यांना शक्य ती औषधं दिली जाणार आहेत. आणि या सगळ्या कार्यक्रमासाठी आमच्याबरोबर जे कष्ट घेत आहेत ते आमच्या शिवसेनेचे उपतालुका प्रमुख असतील डॉक्टर गौतम रोडे, माझे मित्र जे प्रत्येक कार्यक्रमाला स्वतःहून हजर असतात, ग्रामीण सहभाग घेतात, असे जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष आदरणीय राजेंद्र बारकुंड साहेब, ज्यांनी दूध संकलनाच्या माध्यमातून अजिंक्य पाटील यांनी आपलं सामाजिक क्षेत्रात काम निर्माण केले, ते आमचे मित्र व शिवसेनेचे सहकारी अजिंक्य पाटील, कोसरेगावचे सरपंच सन्माननीय शिंदे साहेब, मी उघडे पाटील साहेबांना उघडे पाटील साहेबांना डॉक्टरांना विनंती करतो की तुम्ही जरा पुढे या, असं तुम्हाला विनंती करतो, तुम्ही इकडे या.
हॅलो सर, बोला ना.
या या इकडे इकडे, त्यांना तुमची करा उघडे पाटील
अजून टाइम आहे सर, कार्यक्रम चालू आहे. मॅडमचं भाषण झालं की मी नेतो त्यांना आतमध्ये. थांबा.
असतील. मुंबईहून या ठिकाणी आमचे धाकटे बंधू मंगेश चिवटे यांनी जवळपास पंधरा मुलांची टीम या आरोग्यासाठी या ठिकाणी पाठवली. त्यांचेही जे कष्ट घेणारे रोहित वायबासे या सर्वांचं मी स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी राजकारण, जात पात, गट तट पंथ सगळं बाजूला घेऊन माणुसकी हा धर्म धरून प्रत्येकाच्या आजारपणात एकमेकाला मदत केली पाहिजे. या भूमिकेतून आपण सर्वांनी यापुढे आपण काम करू. आणि करमाळा तालुक्यातील जनतेला एक विनंती करतो, ठोकरे मॅडम येत आहेत की आजाराच्या संदर्भात जर कुणाला काही जरी अडचण असेल तर त्यांनी शिवसेना कार्यालयाशी संपर्क साधावा. आपल्या राज्याचे जनतेचे मनातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कुणालाही उपचारापासून वंचित ठेवणार नाही आणि आपल्या करमाळा तालुक्यातल्या सगळ्या लोकांना जास्तीत जास्त सेवा देण्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करू. असे एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.